मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या चमत्कारांवर आधारित एक बोधकथा सांगू इच्छितो. श्री स्वामी समर्थ एका गरीब भक्ताची श्रद्धा. ही कथा अक्कलकोट येथील एका अत्यंत गरीब आणि भोळ्या भक्ताची आहे. तो रोज स्वामींच्या मठात येत असे, पण त्याच्याकडे देवाला अर्पण करायला काहीही नसायचे. एके दिवशी त्याने ठरवले की आता काहीही झाले तरी स्वामींना ताजी, सुंदर फुले अर्पण करायची. पण त्याच्याकडे फुलं विकत घ्यायला पैसे नव्हते. फुले चोरण्याचा निर्णय. त्या रात्री उपासमारीने त्रस्त झालेल्या त्या भक्ताने मठाजवळच्या एका धनवान मालकाच्या बागेतून फुले चोरण्याचा निर्णय घेतला. ही चोरी देवासाठी करत असल्यामुळे त्याला फार वाईट वाटले नाही, पण दुसऱ्याच्या संपत्तीला हात लावताना त्याचे मन त्याला खात होते. तो बागेत गेला आणि फुले तोडू लागला. तेवढ्यात बागेच्या मालकाने त्याला पाहिले आणि रागाने त्याला पकडले. स्वामींनी दिलेला न्याय. बागेच्या मालकाने त्या गरीब भक्ताला ओढत थेट मठात आणले आणि स्वामींच्या पायावर टाकले. मालक मोठ्याने ओरडला, महाराज, हा चोर आहे. हा रोज माझ्या बागेतून फुले चोरतो आणि इथे तुम्हाला अर्पण करतो. याला कठोर शिक्षा करा. स्वामींनी त्या गरीब भक्ताकडे पाहिले. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते आणि तो थरथर कापत होता. स्वामींनी शांतपणे विचारले, तू फुले चोरली होतीस काय? भक्त गयावया करत म्हणाला, होय महाराजा. माझ्याकडे तुम्हाला अर्पण करायला दुसरे काहीच नव्हते. माझी इच्छा होती की तुम्हाला चांगली फुले मिळावीत, म्हणून मी हे पाप केले. मला क्षमा करा. बागेच्या मालकाला वाटले की स्वामी त्याला चाबकाचे फटके मारायची शिक्षा देतील. पण स्वामी समर्थ हसले आणि त्यांनी मालकाला विचारले, तुझ्या बागेत रोज किती फुले उमलतात? मालकाने अभिमानाने सांगितले, शेकडो फुले. खूप मोठी बाग आहे माझी. स्वामींनी शांतपणे एकच वाक्य उच्चारले, तुझी शेकडो फुले रोज तुझ्याच मातीमध्ये सुकून जातात. पण त्याने माझ्यासाठी चोरी करून आणलेले एक फूल मी त्याला दिलेले आहे, ते चिरकाल टिकेल. कथेचा बोध. यावर स्वामींनी त्या धनवान मालकाला सांगितले की देवासाठी केलेली छोटी गोष्ट देखील निस्वार्थ श्रद्धेमुळे मोठी होते आणि मोठ्या संपत्तीचा अहंकार निरुपयोगी आहे. स्वामींनी त्या गरीब भक्ताला उठवले आणि आशीर्वाद दिला. स्वामींनी त्याच्या मनात देवासाठी केलेल्या त्यागाचे मोल जपले आणि त्याला त्याची खरी किंमत सांगितली. बोधाचे सार. श्री स्वामी समर्थांसाठी पैसा किंवा वस्तूचे मोल नसते, तर भक्ताची निस्सीम श्रद्धा आणि त्यागाची भावना महत्त्वाची असते. तुम्हाला स्वामी समर्थांची आणखी कोणती कथा किंवा अनुभव ऐकायला आवडेल? कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.